ठाणे जिल्हा परिषदेचे कृषी सभापती माननीय संजयजी निमसे साहेब या ठिकाणी यांचा असंख्य कार्यकर्त्यांसह प्रवेश होत आहे. मी निमसे साहेबांना या ठिकाणी विनंती करतो की आपण सन्माननीय मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण या ठिकाणी प्रवेशासाठी या ठिकाणी यायचं आहे अशी आपणास विनंती करतो. आणि शहापूर तालुक्यातील एक डॅशिंग नेतृत्व संजय भाऊ निमसे यांचे या ठिकाणी शिवसेनेमध्ये असंख्य कार्यकर्त्यांचा प्रवेश होत आहे. शहापूर पंचायत समितीचे माजी सदस्य आणि पिवळी गावचे एक डॅशिंग नेतृत्व श्री गजानन शेठ शेलवले, शहापूर पंचायत समितीचे माजी सदस्य आणि गजाननजी शेलवले साहेब,
साहेब, झेंडा द्या ना.
पंचायत समिती सदस्य,
माजी पंचायत समिती सदस्य.
एक मिनिट, एक मिनिट.
शिवसेना, एकनाथजी शिंदे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. अविनाशजी विशे, सन्माननीय उपसरपंच, पिवळी ग्रामपंचायत, अविनाशजी विशे.
या.
शिवसेना.
ठाणे.